सद्गुरू श्री खंडोजी महाराज यात्रोत्सव व नाम सप्ताह आणि गणेशोत्सवाच्या निमित्ताने पिंपळनेर नगरी आज भक्तीच्या रंगात न्हावून निघाली. या सुंदर सोहळ्यात सहभागी झालेल्या सर्व भाविकांचे आम्ही मनापासून स्वागत करतो. आपल्या सर्वांना या पवित्र दिवसांच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय राजमल भोये सर, गुलताई फार्मर प्रोड्युसर कंपनी, सीतारामपूर, वाघदेव भाजीपाला मार्केट संचालक.
मी राजबल गुलाब भोये उर्फ Bhoye sir, Gultai farmer producer company limited Sitarampur संचलित वाघदेव मार्केट एकशे सत्त्याण्णवा नाम सप्ताहानिमित्त जो हा कार्यक्रम होईल, या कार्यक्रमाला आलेले सर्व भाविक तसेच परिसरातील आलेले सर्व नागरिक, शेतकरी बांधव तसेच या सप्ताहासाठी बरेचसे कार्यक्रमाचं या ठिकाणी आयोजन केलेलं असतं. त्याच्यात सोंगे असतील, कुस्ती स्पर्धा असेल, मल्ल असतील किंवा आदिवासी सांस्कृतिक कार्यक्रम असेल. तसेच या कार्यक्रमाला जे कोणी भाविक या ठिकाणी येतील त्यांना वा वाघदेव मार्केटमार्फत सर्वांना हार्दिक शुभेच्छा. सर्वांनी हा कार्यक्रम खेळीमेळीने आनंदाच्या वातावरणात पूर्ण करावा. कुठल्याही प्रकारचा आपल्या स्वतःला किंवा आपल्यापासून कोणाला त्रास होईल नाही याची सर्वांनी शिस्त बाळगावी आणि म्हणून या कार्यक्रमाला कुठल्याही प्रकारे गालबोट लागणार नाही याची आपण सर्वांनी काळजी घ्यायची आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा आलेल्या सर्व भाविकांना, शेतकरी बांधवांना, व्यापाऱ्यांना, इतर छोटे मोठे उद्योगजनांना सर्वांना Gultai farmer producer company limited संचलित वाघदेव मार्केटमार्फत सर्वांना हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.